राज्यातील या घडीची सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा ऐतिहासिक पक्षप्रवेश शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी फोडलाय अजित पवारांसह मुख्यमंत्री शिंदेंनाही घाम. मित्रांनो, 1000 गाड्यांच्या ताफ्यांसह आपले तमाम पदाधिकारी घेऊन सध्या हा नेता अखेर फुटला. महाराष्ट्रासह मुंबईत सध्या या एकाच प्रवेशाची चर्चा. मातोश्रीवर आज पाहायला मिळालं भगवं वादळ. मित्रांनो, नेमका काय येतो गाड्यांच्या ताफ्याचा व्हिडिओ, आपण सविस्तरपणे बातमी पाहूया. सध्या उद्धव ठाकरे राज्यामध्ये सत्ता नसून देखील अतिशय प्रचंड फॉर्ममध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. समोर पाहताय हजारो गाड्यांचा ताफा आणि सध्या अजित पवारांना पिंपरी चिंचवड येथील माजी महापौर आणि नेते संजोग वाघेरे यांनी आपल्या हजारो पदाधिकाऱ्यांना घेऊन रस्ता पकडला थेट मातोश्रीचा आणि घेतलाय आपल्या सर्व सहकाऱ्यांना करून शिवसेनेत प्रवेश. आणि मावळ लोकसभेमध्ये गद्दारांना मी पाडणार असा उद्धव ठाकरेंनी आदेश जणू काय दिला. याद्वारे मावळ लोकसभा ठाकरेंचीच होणार अशी चर्चा सगळीकडे पाहायला मिळते. यामुळे अजित पवारांसह शिंदेनाही हा मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं?